Hi, hello, good morning, Shri Swami Samarth. मी रसिका तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते रसिका व्लॉग या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही हे व्हिडिओमध्ये बघत असाल, हे दोन डॉग आहेत. म्हणजे जेनेशला स्कूलमध्ये सोडून येत होती तेव्हा येता येता मला हे जे दोन डॉग दिसले, ह्यांना बघून मला आमच्या डॉगची आठवण आली. तर जेनेश बघून उभा होऊन उभा राहिलेला आणि बघत होता. तर आजचा जो व्लॉग आहे हा मंगळवारचा व्लॉग आहे. तर यायला थोडा वेळ झाला, कारण खरंच वेळ नव्हता. आणि मी त्याला सोडून पुन्हा रिटर्न घ्यायला आलेली आहे स्कूलमधून. तर मुलं सुटलेली आहेत, आता ऑलमोस्ट वाजलेले आहेत दोन, दोनला सुटतात मुलं. आणि डायरेक्ट मी संध्याकाळचा व्लॉग घेतलेला आहे. तर मंगळवार आहे म्हणून आज उपवास असतो, तर मी आज बनवणार आहे कोथिंबीरच्या वड्या. तर सगळ्यात पहिले तर आपली देवपूजा व्यवस्थित करून घेतो आणि देवांचं जे आहे देवाला हार वगैरे घालून देव देव वगैरे धुवून घेतले आणि व्यवस्थित देवांची पूजा केली मी. असं जेव्हा ज्या दिवशी वार असतो देवाचा त्या दिवशी घर कसं प्रसन्न वाटतं, देवाला हार वगैरे घालून खूप छान वाटतं. मला तर खूप आवडतं अशा दिवशी, म्हणजे मंगळवार तर स्पेशली असतो तो मला खूप आवडतो. मंगळवार आणि गुरुवार म्हणजे देव देवघर कसं असं खुल्यासारखं दिसतं, एकदम मस्त वाटतं. म्हणजे देवाला हार असतो ना त्यामुळे तर बघायला खूप आवडतं आणि देवपूजा करायला पण खूप आवडतं. तर मी आज बनवते आहे डाळ भात आणि भाजी चपाती. फ्लावर बटाट्याची भाजी बनवली आहे आणि कोथिंबीरच्या वड्या बनवलेल्या आहेत, कारण मंगळवारचा उपवास असतो, सो उपवासाचं आज जेवण बनवते. तर पाठीमागचे व्हिडिओज बघितले नसतील तर जाऊन नक्की बघा आणि छान छान कमेंट करा मागच्या व्हिडिओला पण. आणि असे तुमचं प्रेम असू द्या व्हिडिओमध्ये आणि तुम्ही जो सपोर्ट करता त्याच्यासाठी thank you so much. आणि माझ्या नवीन सबस्क्रायबरसाठी thank you so much. आणि सगळ्यांना आता तर माहीतच आहे, आता गणपती येणार आहेत, तर आता शाळेत म्हणजे माझे व्लॉग थोडेसे लेट येतील, कारण आता आता पुन्हा तीन दिवसाची सुट्टी आहे मुलांना, त्याच्यामुळे आता तीन दिवसाच्या सुट्टीमध्ये मी म्हणजे तीन दिवसात तर कंप्लीट होणार नाही आहे, पण सुरुवात तर करायची आहे आता साफसफाईला, कारण गणपती येतात आणि घराची क्लिनिंग करणं फार गरजेचं आहे. सगळ्यात पहिलं क्लिनिंगचं सगळ्यात मोठं काम असतं. बाकीची कामं तर आपण कशीही करू शकतो, पण क्लिनिंगचं काम सगळ्यात मोठं असतं आणि सगळ्या घराची क्लिनिंग करायची आहे आता, कारण मोठी साफसफाई असते गणपतीमध्ये, दिवाळीमध्ये. इतर वेळी तर आपण फक्त किचन साफ करू, बाजी बाकीचं हे सगळं करतोच, पण आता मोठी साफसफाई आली म्हणजे जेव्हा पण सुट्टी येते काही ना काहीतरी काम मागे असतंच. तसंच आता ही सुट्टीमध्ये पण काम ठरवून ठेवलेलं आहे, बघूया आता कितपर्यंत किती होतं आहे ते.
व्लॉग तर घेता आला तर नक्कीच घेईल, अदरवाईज माझे नॉर्मली व्हिडिओज तर येतात तसेच व्हिडिओ येतील. आणि आता माझं जेवण तर बऱ्यापैकी झालेलं आहे. आणि हा दुसऱ्या दिवशी म्हणजे मी खूपच लवकर जेवण स्टार्ट केलं होतं, कारण जैनेशच्या स्कूलमध्ये होती ॲक्टिव्हिटी. म्हणजे आता गोपाल काळा आहे तर मुलांना कपडे घ्यायचे होते, घालायचे होते, कृष्णाचे कपडे आणि त्याच्याकडे ते नव्हते. तर मी अर्धं जेवण बनवून गे गेली होती आणायला कपडे, तर माझे फक्त चपात्या आणि हेच बाकी होतं, वड्या फ्राय करायच्या, तर मी घेऊन आली आहे. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल मुलांनी किती छान तयार होऊन फोटोज वगैरे काढले होते. स्कूलच्या आतमधले फोटोज तर अजून आले नाहीत, बट आम्ही जे बाहेर काढले तेवढेच आहेत, ते तर भेटतीलच नंतर ग्रुपवरती आल्यावर, ते पण मी तुम्हाला दाखवेल, शेअर करेल नक्कीच तुमच्यासोबत. तर तुमच्या मुलांच्या स्कूलमध्ये ह्या ॲक्टिव्हिटी झाल्या का? तुम्ही म्हणजे मुलांना प्रिपेअर करून पाठवलं का? किंवा असं काही असेल तर नक्कीच कमेंट करून सांगा, कारण प्रत्येकाचा भाग, प्रत्येकाचा म्हणजे वेगवेगळ्या स्कूल असतात, तर सगळीकडे वेगवेगळं असं ॲक्टिव्हिटी असते. तर सगळ्यांच्याकडच्या वेगवेगळ्या असतात, ते ऐकायला पण छान वाटतं आणि पाहायला पण छान वाटतं. पण तर आपण ना तर माझे हे आता संपलेलं आहे सगळं, चपाती वगैरे राहिलेलं, फक्त हे थोडंसं हे कंप्लीट केल्यानंतर आता तुम्हाला दिसेल. ज्या दिवशी उपवास असतो ना त्या दिवशीचे किचन म्हणजे भयंकर, किचनवरती खूप पसारा असतो, म्हणून आज पूर्ण किचन साफ करून घेते मी, कारण कॉक्रोचांनी तर आता एकदम धुमाकूळ घातला आमच्या घरात. मस्त असं त्यांना असं वाटते की आता आपल्याला मस्त फिरायला जागा भेटली, पण आता आजचा अजून एक दिवस आणि मी सगळंच काढणार आहे पूर्ण साफसफाई करायला. आणि मी इथेही आणून ठेवले. तुमच्याकडे काही चांगला उपाय असेल तर सांगा. कॉक्रोच खूपच असे त्रास देतात, ते भरपूरच कॉक्रोच झालेत. तुमच्याकडे काय चांगला उपाय असेल तर सांगा, कारण मी बरेचसे प्रयत्न ट्राय केलेले आहेत, ते थोड्या दिवस जातात आणि नंतर पुन्हा येतात. सो तुमच्याकडे काय उपाय असेल तर नक्की सांगा मला पण, मला पण आवडेल तुमचं जे तुमचे आहेत आयडियाज आमच्या लाईफमध्ये पण ते आम्ही यूज करू त्या. सो असाच व्हिडिओ कंटिन्यू करा.
आणि सुट्टीनंतर पुन्हा रुटीनवर यायला वेळ लागतो आणि रुटीनवर आल्यानंतर पुन्हा सुट्टी आहे. आणि आता तर काही सण चालू झालेले आहेत, त्याच्यामुळे सुट्ट्या तर सुट्ट्याच आहेत. आणि सोबत मुलांच्या एक्झाम पण होणार आहेत. त्याच्यानंतर न गणपती पण आहेत. गणपती बसायच्या आधी मला असं वाटते की अजून एक सेकंड युनिट टेस्ट मुलांची होईल, शक्यता आहे. तर ती झाल्यानंतर तर काय नंतर डायरेक्ट दिवाळीच्याच एक्झाम येतात, फर्स्ट सेमिस्टर येईल. सो आपली घरातली कामं, मुलांचे स्कूल, त्यांच्या ॲक्टिव्हिटी, स्वतःसाठी अभ्यासासाठी वेळ आणि एवढं सगळं काही करताना खरंच टाईम मॅनेज करायचं म्हणजे खूप म्हणजे खूप अवघड काम आहे. मला तर असं म्हणजे झोप यावी म्हणून काय करायची गरज नाही पडत. अशी मी जशी बसली ना, झोपली ना, थोडा वेळ आराम रिलॅक्स करते असा विचार करते आणि लिटरली मला लगेच झोप लागते. सिरियसली एवढी झोप लागते ना, भयंकर झोप येते. आणि मग आणि जर दुपारी झोपलं ना तर नक्की एक दोन लेक्चर मिस होतात आणि मग ती झोप जास्त होऊन जाते, एक तासाच्या वरती जाते आणि भरपूर नुकसान होतं. त्याच्यामुळे वेळेचं मॅनेज करायला खूप खूप असा टाईम जातो. आणि शिक्षण मला तर असं वाटतं की आपण पूर्ण तर करायचा प्रयत्न करतो लग्नाच्या आधी, पण ते काही कधी कधी होत नसतं ना. पण शक्यतो भरपूर मुले असे असतात की वेळ असतो तरी <clears throat> कोणती गोष्ट कंप्लीट करत नाही. पण वेळ, प्रत्येक गोष्टीचा हा वेळ असतो आणि काळ असतो, त्या वेळेत जेव्हा ते पूर्ण करेल ना तर त्याचं महत्त्व पण तेवढंच चांगलं असतं आणि त्याचा आपल्याला फायदा पण खूप जास्त होतो. तर आत्ता करू, नंतर करू, नंतर करू ह्याच्यावर कधीच डिपेंड राहू नका. वेळ आलेली आहे, लगेचच्या लगेच ते काम करून टाकाल तर तुमच्यासाठीही खूप चांगलं आणि खूप महत्त्वाचं आहे हे. कसं ना, आपल्याला किती जरी आपण नॉलेज असेल ना तर आफ्टर थर्टीनंतरच आपल्याला डोकं येतं की बाबा आपण काय करायला पाहिजे. सो आजचा व्लॉग एवढाच होता. आवडला तर लाईक करा. बाय.